जय श्रीमान. जय श्रीमान. श्रीमान doctor Annasaheb Shinde college of agriculture and engineering के दो छक्के गार्ड गार्ड निरीक्षण के लिए हाजिर अप. जय श्रीमान. जय श्रीमान. जय श्रीमान. जय श्रीमान. जय श्रीमान. जय श्रीमान. जय श्रीमान.
जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
जय श्रीमान श्रीमान doctor Annasaheb Shinde college of agriculture engineering K N C C cadet और गार्ड परेड के लिए हाजिर आप परेड शुरू करने की अनुमति चाहता हूँ।
अनुमति है.
जय श्रीमान. परेड तीन तीन में दाहिने मुड़ेगा, दाहिने मुड़. परेड बाईं से तेज चल. परेड दाहिने देख.
स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्वांना, आपल्या विद्यापीठाच्या सर्व अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पत्रकार बंधू और देशवासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्यांच्या प्रयत्नातून, बलिदानातून हे स्वातंत्र्य मिळालं त्या सर्वांना मी नमन करतो. या सत्याहत्तर वर्षामध्ये देशानं विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी इत्यादी विविध क्षेत्रांमध्ये नेत्रदीपक प्रगती केलेली आहे. जर आपल्या कृषीच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर एकोणीसशे पन्नास एक्कावन्नच्या दरम्यान आपल्या देशापुढं खूप मोठं अन्नधान्याचं संकट उभं होतं आणि एकोणीसशे साठच्या दशकामध्ये भारतामध्ये ग्रीन रिव्होल्युशन ही झाली. त्याच्यामध्ये national national agricultural research system, त्याच्यामध्ये I C R आहे, त्याच्यामध्ये I C आरच्या सर्व इन्स्टिट्यूशन्स आहेत, कृषी विद्यापीठं आहेत, या सर्वांच्या मिळून ज्याला आपण नॅशनल ॲग्रिकल्चरल रिसर्च सिस्टीम म्हणतो, त्यांच्या माध्यमातून आपण एक फूड सरप्लस देश किंवा आपण नेट एक्सपोर्टर देश अन्नधान्यामध्ये म्हणून नावारूपास आपण आलेलो आहोत. जर ह्या पन्नास एक्कावन्न ते दोन हजार तेवीस चोवीसचा जर कालखंड बघितला तर या कालखंडामध्ये आपली जे खाद्यान्नाचं उत्पन्न असेल, सिरियल पल्सेस, ऑइलसीड्स, हे जवळजवळ सात पटीनं वाढलेलं आहे. फळं, व्हेजिटेबल्स, भाजीपाला ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये भारताचं उत्पादन हे चौदा पटीनं वाढलेलं आहे.
दुधाच्या उत्पन्नामध्ये तेरा पट, अंड्याच्या उत्पादनामध्ये किंवा अं अंडेजन्य पदार्थाच्या उत्पादनामध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस पट आणि मत्स्य ज्याला आपण मासे म्हणतो त्याच्यामध्ये तेवीस पटीनं एवढी मोठी वाढ केलेली आहे. आणि निश्चितच या सर्व कीर्तिमानामध्ये विद्यापीठाचं स्थान भारतातल्या हे एक अग्रगण्य राहिलेलं आहे. भारतानं आत्तापर्यंत खूप रिव्होल्युशन्स पाहिल्या, ज्याला आपण हरित क्रांती म्हणतो, व्हाईट रिव्होल्युशन ज्याला आपण दुधाची क्रांती म्हणतो, गोल्डन रिव्होल्युशन ज्याला मध्ये फ्रूट फळांची क्रांती, त्याच्यानंतर येलो क्रांती आणि आज आपण डिजिटल क्रांतीच्या दिशेनं आपलं भारत हा वाटचाल करत आहे. या विद्यापीठाला आज जवळजवळ पंचावन्न वर्ष झाली आणि ह्या विद्यापीठानं जसं देश पातळीवरच्या I C R आणि जी नॅशनल ॲग्रिकल्चर रिसर्च सिस्टीम आहे त्यांच्या माध्यमातून जशी नवीन कीर्तिमान उभे केले, त्याचप्रमाणे आपल्या विद्यापीठानं सुद्धा खूप सारे कीर्तिमान आपल्यासमोर दिलेले आहेत. जवळजवळ देशामध्ये पन्नास एकोणीसशे पन्नास नंतर जवळजवळ सहा हजार पाचशे नवीन वाणांची निर्मिती, इम्प्रूव्ड व्हरायटीज असतील, हायब्रिड्स असतील, ती दिलेली आहेत. आणि जर आपण ॲग्रिकल्चर सिस्टीममधले शंभर I C R institutes आणि सत्याहत्तर ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज यांची जर गोळाबेरीज केली तर प्रत्येक इन्स्टिट्यूटनी जवळजवळ चाळीस व्हरायटीची निर्मिती केलेली आहे. पण मला इथं खूप अभिमानानं सांगू इच्छितो की आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठानं चाळीसच्या मुकाबले जवळजवळ तीनशे वाण आपण या शेतकऱ्यांसाठी दिलेले आहेत आणि हे निश्चितच आठ पटीनं जास्त आहे. म्हणून आपल्या विद्यापीठाचं नाव या भारतामध्ये एक आदरानं घेतलं जातं. आज आपण जर बघितलं तर आज आपण दूध असेल, डाळवर्गीय पिकं असतील, मसाला पिकं असतील, हे जगामध्ये आपण नंबर वनला आलेलो आहे. त्याचप्रमाणे जर आपण food grains, cotton, sugar, wheat आणि तांदूळ ह्याच्यामध्ये जर विचार केला तर आपण संपूर्ण जगामध्ये दुसऱ्या स्थानावरती आहोत. आणि म्हणून पशुपालनामध्ये सुद्धा आपली एक नेत्रदीपक प्रगती आहे. आणि आपणाला माहिती आहे की दोन तीन दिवसापूर्वी या भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी एकशे नऊ जैवसंवर्धित एवं जलवायू अनुकूल अशा व्हरायटीज देशाला अर्पण केलेल्या आहेत आणि निश्चितच त्या एकशे नऊ व्हरायटीजपैकी आपल्या विद्यापीठाच्या दोन व्हरायटीज आहेत. एक आहे तुरीची, त्याला पल्लवी व्हरायटी आहे आणि वाल, चार धरी वाल ही आपली श्रावणी व्हरायटी ही आदरणीय पंतप्रधान साहेबांच्या हस्ते देशाला अर्पण केलेली आहे. म्हणून महाराष्ट्र म्हणा किंवा आपलं विद्यापीठ देश पातळीवरती कुठंही मागे नाही याचं हे काही ज्वलंत उदाहरण आहे. आणि ह्या सर्व उपलब्धीसाठी मजुरापासून ते ब्रीडरपर्यंत, तंत्रज्ञानापासून ते सर्व घटकांपर्यंत सर्वांचा ह्याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे. आणि आज आपण या एक वर्षाच्या काळामध्ये कृषी शिक्षण असेल, कृषी संशोधन असेल, कृषी विस्तार असेल, ह्याच्यामध्ये एक भव्यदिव्य कामगिरी केलेली आहे. सर्वच गोष्टीचा जर आलेख मांडायचा झाला तर मला वाटतंय की दोन ताससुद्धा पुरणार नाहीत, म्हणून मी संक्षिप्त जे बुलेट पॉईंट्स आहेत तेवढेच मी आपणास सांगू इच्छितो. आज नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपण नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. आपल्या कृषी महायांत्रिकी विद्यालयानं तिफन स्पर्धा देश पातळीवरती राबवून जे मेकॅनायझेशनसाठी जी स्पर्धा आयोजित केली होती त्याच्यामध्ये आपल्या विद्यापीठाला जरी स्थान मिळालं नसलं तरीसुद्धा ही ओपन स्पर्धा होती आणि भारतातले सर्व इंजिनिअरिंग कॉलेजेस, फक्त ॲग्रिकल्चर रिलेटेड नाही तर हे सर्व इथं आलेले होते आणि त्यांनी पंजाबच्या विद्यापीठानं त्याच्यामध्ये नंबर मारला. तर कारण मेकॅनायझेशन ही देशापुढची निकड आहे, म्हणून त्या दृष्टीनं आपलं विद्यापीठ नेहमीच अशा उपक्रमांना प्रोत्साहन देतं, त्याला आपण तिफन स्पर्धा म्हणतो. त्याचप्रमाणे ग्रीन हायड्रोजन ही सुद्धा मी नाविन्यपूर्ण उपक्रमाबाबतीबद्दलच बोलतो आहे. ग्रीन हायड्रोजनमध्ये सुद्धा आपण मेडा आणि I I T Bombay यांच्याशी कोलॅबरेशन करून जे आपला ॲग्रिकल्चरचा जो बायोमास आहे त्याच्यापासून ग्रीन हायड्रोजन करण्याचा प्रकल्पासाठी एम ओ you sign केलेला आहे आणि त्याचं कामसुद्धा प्रगतीपथावर आहे. आज जर बघितलं तर प्रत्येक ए I C R पीला खूप सारे पारितोषिक मिळालेले आहेत. बरेचसे A I C number one या देशामध्ये ह्या वर्षी आलेले आहेत. आपल्याला सेंट्रल कॅटल रिसर्च इन्स्टिट्यूट जे आहे त्यांनी आपल्या विद्यापीठाला डेटा रेकॉर्डिंग युनिट हे एक मंजूर केलेलं आहे. त्याचप्रमाणे पेटेंट्सच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर ह्या कालावधीमध्ये वर्षाच्या तीन पेटंट विद्यापीठा विद्यापीठाला मिळालेले आहेत. एक कॉल एक कोल्हापूर कॉलेजचा एक विद्यार्थी आहे, त्यानं बनाना पिकामध्ये सोंडेकीड सापळा हा निर्माण केला आणि त्याला पेटंट मिळालेला आहे. त्याचप्रमाणे फुले पी व्ही सी भात लावणी मार्करला एक पेटंट मिळालेला आहे आणि रोटरी ट्रेलर एक कृषी अवजारामध्ये एक पेटंट आपल्या विद्यापीठाला मिळालेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की जून महिन्यामध्ये जॉईंट ॲग्रोस्को झाली आणि जॉईंट ॲग्रोस्कोमध्ये नेहमीप्रमाणे आपल्या विद्यापीठाचा नंबर वन हा आलेला आहे. त्याच्यामध्ये सहा व्हरायटीज आपल्या विद्यापीठानं प्रसारित त्या जॉईंट ॲग्रोस्कोमधून केलेल्या आहेत, पाच मशिनरी केलेल्या आहेत आणि सगळ्यात जास्त रिकमेंडेशन जवळजवळ नव्वद रिकमेंडेशन्स आपण शेतकऱ्यांना त्यांचं उत्पादन वाढीसाठी आपण दिलेले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाची पिकं जशी राईस, ऊस, दुधी भोपळा, कांदा, टोमॅटो यांच्या व्हरायटीज आपण रिलीज केलेल्या आहेत. तसंच आपलं विद्यापीठ हे एकमेव विद्यापीठ आहे की जे ऊसामध्ये चाबूक कानी रोगाला प्रतिकार क्षमता असणारं ऊसाचं वाण आपल्या विद्यापीठानं दिलेलं आहे. आजपर्यंत कुठल्याही विद्यापीठानं किंवा शुगर केन ब्रिडिंग इन्स्टिट्यूटने हे दिलेलं नव्हतं, ते आपल्या पाडेगाव संशोधन केंद्रानं दिलेलं आहे. त्याचप्रमाणे नर्सरीलासुद्धा स्टार रेटिंग मिळालेलं आहे. काही व्हरायटीज आपण राष्ट्रीय स्तरावरतीसुद्धा नोटिफाईड झालेल्या आहेत आणि जवळजवळ पंधरा एम ओ यू आपण शिक्षण, संशोधन व प्रसार यांच्या बळकटीसाठी आपण केलेला आहे. ह्या वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याचशा लॅबोरेटरी ॲक्रेडिटेशनच्या निमित्तानं आपण स्ट्रेंथन केलेल्या आहेत. खूप चांगली चांगली इक्विपमेंट्स आपण या विद्यापीठामध्ये खरेदी केलेली आहेत आणि ते निश्चितच संशोधन एम एस सीची मुलं मुली असतील तसेच संशोधक असतील त्यांच्यासाठी आपण हे उपलब्ध करून दिलेलं आहे. आता जर मेगा प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये जर बोलायचं म्हटलं, बऱ्याच वेळा आपण प्रयोगशाळेत प्रयोग करतो, छोट्या छोट्या प्रमाणावर प्रयोग करतो, छोट्या छोट्या एरियावरती प्रयोग करतो. तर आपण यावर्षी खूप मोठा प्रोजेक्ट जो ऊसाचा आहे, ऊस पिकाच्या शाश्वत व विक्रमी उत्पादनसाठी जे सस्टेनेबल शुगरकेन प्रोडक्शनच्या बाबतीमध्ये आपण आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिट देणं हा एक मेगा प्रोजेक्ट आपण राबवलेला आहे विद्यापीठामध्ये. त्याच्यामध्ये सात साखर कारखाने, सात तालुके, दोनशे साठ गावे, तीन हजार बावीस ऊस शेतकरी सहभागी झालेले आहेत. आणि मला अजून दुसरा आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये अजून दोन कारखान्यांशी आपण करार केला. त्या माध्यमातून जे सद्गुरू श्री श्री साखर कारखाना जे शुगरकेन फार्मिंगमध्ये त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक अँड नॅचरल फार्मिंगमध्ये ते काम करतायत आणि त्यांच्यामध्ये जवळजवळ चार तालुके आणि दोन हजार शेतकरी ह्या प्रयोगामध्ये सामील होणार आहेत. आणि एक जयकारा साखर कारखाना म्हणून आहे, त्याचे पाच तालुक्यांनी दोन हजार शेतकरीच्या शेतावरती आपण प्रात्यक्षिक घेणार आहे. म्हणजे जवळजवळ सात हजार शेतकऱ्यांच्या फील्डवरती आपण प्रत्यक्ष रूपानं तिथं आपण पोचणार आहोत. आपणाला सर्वांनाच माहिती आहे की आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष दोन हजार तेवीसला संपलं, परंतु निरंतर श्री अन्न जी संकल्पना आहे ती आपण नेहमी डोळ्यासमोर ठेवलेली आहे आणि त्याचं औचित्य नेमून आपण मागच्या वर्षी एक खूप चांगली परिषद इथं आयोजित केलेली होती. त्याचप्रमाणे आपणाला माहिती आहे की देशी गाई संवर्धनसाठी शासनानं खूप मोठी अशी भरीव मदत, विद्यापीठाच्या इतिहासामध्ये एवढी मोठी मदत कधीही मिळाली नव्हती, तेवढी मदत शासनाने दिलेली आहे. मी शासनाचे मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, आपल्या राज्याचे कृषिमंत्री या सर्वांना मी विद्यापीठाच्या वतीनं खूप खूप आभारी आहे. आता विस्तार शिक्षण हा सुद्धा एक विद्यापीठाचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामध्ये आपण विविध बैठका, मी नाव घेणार नाही, खूप अशा बैठका आपण आयोजित केल्या आणि जे आपले विद्यापीठाचे जे वाण आहेत, कांदा वाण असेल किंवा अजून काय नसेल, सत्तावीस विक्री केंद्रावरून शेतकऱ्यांना पोचवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आपली प्रकाशनं तर आपणाला माहिती आहे की कृषीदर्शिनी असेल, श्रीसुगी असेल, खरीप रबी हे नेहमीच वाचकांच्या आणि शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेली आहेत. त्याचप्रमाणे विविध मोबाईल ॲप्स, ज्याच्यामध्ये स्प्रे इंडिकेटर असेल, गाई व्यवस्थापन व्यवस्थापनासाठी ॲप असेल, फुलत अमृतकाळ त्याला आपण म्हणतो, फुले इरिगे इरिगेशन शेड्युलर, असे बऱ्याच प्रकारचे ॲप्स आपल्या विद्यापीठानं शेतकऱ्यांना दिलेले आहेत. जी I Z German सरकार यांचा वतीनं जो प्रोजेक्ट आपल्या विद्यापीठामध्ये जो चालू आहे त्याच्यामध्ये कृषी सल्ला आपण निरंतर शेतकऱ्यांना आपण देत आहोत. कृषीपुरी वाहिनी जी कम्युनिटी रेडिओ आहे ninety point eight F M, शेतकऱ्यांमध्ये खूप चांगला मोठ्या प्रमाणामध्ये एक पसंतीस उतरला आहे. अजून एक नाविन्यपूर्ण आपण उपक्रम इथं केला, जे Borlaug Institute of South Asia जे जबलपूरला आहे, त्याच्यामध्ये आपण शेतकरी, आपल्या विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, महिला वर्ग सर्वांना आपण त्याच्यामध्ये जबलपूरला पाठवून सौर ऊर्जेचा वापर शेतीमध्ये कशा पद्धतीनं केला जाईल, कशा पद्धतीनं करावा, त्याची काय निकड आहे, ह्याच्या संदर्भामधलं तीन दिवसाचं प्र.
प्रशिक्षण तिथं आपण प्रशिक्षणासाठी आपल्या विद्यापीठाच्या महाराष्ट्रातलं कुठलंही एक विद्यापीठ नाही की ह्या बिसामध्ये ट्रेनिंगला जे फॅकल्टी आणि आपले शेतकरी यांना पाठवणारं आपलं एक एकमेव विद्यापीठ आहे. आता कर्मचारी हिताचे निर्णय आपण नेहमीच घेत असतो, आपणाला माहिती आहे. गत तीन वर्षामध्ये आपण ज्या ज्या काही प्रमोशनच्या केसेस असतील, कास्ट प्रमोशन असेल, अनुकंपा भरती असेल, या नंतर लाडपागे समितीच्या शिफारीनुसार नोकऱ्या देणं असेल, ह्याच्यामध्ये आपण नेहमीच तत्पर राहिलेलो आहे. आता प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सनचा हा नेहमीचा एक प्रश्न आपल्यासमोर नेहमी आपल्यासमोर उभा असतो, परंतु मी तुम्हाला ग्वाही देतो की विद्यापीठ सर्वपरीनं शासनाला आपण सहकार्य करत असतो. जे जे शासनाची माहिती मागते, जे जे शासनाला जे पाहिजे ते आपण तत्परतेनं जीवन चोवीस तासाच्या आत ती माहिती देत असतो. म्हणून विद्यापीठाकडून त्या प्रश्नाला खूप सारं आमचं प्रतिसाद आहे. आपण आता शासनाच्या आदेशाची वाट बघतो. शासनाचा आदेश आला यथावकाश तर एकदम फास्ट ट्रॅकमध्ये आपण तोही समस्या आपण सोडवायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आता त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आज जर आपण जर ॲनालिसिस केलं डेटाचं तर जवळ चाळीस मुली चाळीस टक्के मुली या कृषी शिक्षणामध्ये येत आहेत. त्यांच्या राहण्यासाठी आपण राहुरी येथे आता सध्या दोन हॉस्टेल तयार, म्हटलं नाईंटी फाय पर्सेंट काम झाले, यथावकाश ते मुलींसाठी देण्यात येईल. पुणे धुळे येथील नवीन हॉस्टेल आहेत, मुली ऑलरेडी राहायला गेलेल्या आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा मुलींचं एक हॉस्टेल आहे, त्याच्यामध्ये पा पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. काही सभागृह, काही संरक्षक भिंती, काही गोडावणं गोडाऊन वगैरेसाठी काम प्रगतीपथावरती आहे. आपणा सर्वात अजून एक महत्त्वाचं की या महिन्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये एक मोठं संकुल जे आपल्या काष्टी होते होतं आहे, कृषी विज्ञान संकुल, त्याचंही बांधकाम म्हणजे ॲग्रिकल्चरल व्यवस्थापन कॉलेजचं बांधकाम हे पूर्ण झालेलं आहे. कृषी, हॉर्टिकल्चर, कृषी अभियांत्रिकी ह्या कॉलेजचं बांधकाम मला वाटतं आहे सिक्स्टी फाईव्ह पर्सेंटपर्यंत पूर्ण झालेलं आहे. लेडीज हॉस्टेल्स पूर्ण झालेले आहेत, बॉईज हॉस्टेल्स पूर्ण झालेले आहेत आणि ह्या सप्टेंबरमध्ये, सप्टेंबरच्या शेवटी शेवटी त्याचंसुद्धा उद्घाटन आपल्या राज्याचे सर्व प्रमुख जसे मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील, कृषीमंत्री साहेब असतील, गव्हर्नर साहेब असतील, त्यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. स्ट्रॉबेरीचं संशोधन केंद्र महाबळेश्वरला मोठ्या प्रमाणामध्ये काम त्याचं झालेलं आहे. मित्रांनो, सांगण्यासारखं खूप आहे, वेळेचं बंधन आहे आणि मला वाटतं आहे की मी थोडक्यात आता या विद्यापीठामध्ये खूप मोठे चॅलेंजेस उभे आहेत. आपले तुम्हाला सांगण्यासाठी आश्चर्य वाटेल, शंभर वर्ष पूर्ण झालेली चार रिसर्च स्टेशन्स आपल्या विद्यापीठाच्या आवारामध्ये आहेत, परिक्षेत्रामध्ये आहेत. पंच्याहत्तर ते शंभर वर्ष जुनी अशी नऊ विद्यापीठ नऊ रिसर्च स्टेशन्स आहेत. पन्नास ते पंच्याहत्तर वयाची दहा रिसर्च सेंटर्स आहेत आणि पंचवीस ते पन्नास वयोगटात असणारी दोन. आणि ह्यांची परिस्थिती थोडीशी आता बऱ्याचशे जे जुने आहेत त्यांची गंभीर आहे. शासनाकडून आम्ही मदत घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपल्या परीनं सर्वांच्या मदतीनं ते सुद्धा आपल्याला रिसर्चसाठी कसं पो पोषण करता येईल, त्यांचं कसं स्ट्रक्चरिंग स्ट्रेंथनिंग करता येईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. वातावरण बदल खूप जोरात येत आहे. आपले विद्यापीठाचे सर्व ब्रीडर्स, सर्व सर्व सायंटिस्ट, सर्व डिसिप्लिनचे सायंटिस्ट त्या पद्धतीनं लागणाऱ्या व्हरायटीज देण्याचा प्रयत्न करत आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न जो व्हॅकन्सीचा आहे, आज प्राध्यापकांमध्ये अठ्ठावन्न टक्के व्हॅकन्सीज आहेत, याचा अर्थ बेचाळीस टक्के स्ट्रेंथवरती आपण काम करत आहोत. त्यामुळं तरी पण आपण आपली जी प्रगतीची घोडदौड आहे ती आपण थांबवलेली नाही. शेवटी हेच म्हणेन की राज्य सरकार, केंद्र सरकार तसे आपल्या सर्वांच्या योगदानं योगदानानं आपली ही जी काम करण्याची जी पद्धत आहे, प्रगती करण्याची जी ओढ आहे, किती संकट आली तरी मला वाटतं आपण ती संकटांवरती मात करू आणि करू आणि आप ही मी आशा बाळगतो. आणि पुनश्च एकदा मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.